आणखी एक ब्रेकिंग बातमी आहे. rahul gandhi भारत न्याय यात्रा करणार आहेत. मणिपूर ते मुंबई चौदा जानेवारी ते वीस मार्च दरम्यान हा प्रवास असणार आहे. राहुल गांधींची मणिपूर ते मुंबई भारत न्याय यात्रा असून चौदा जानेवारी ते वीस मार्च दरम्यान सहा हजार दोनशे किलोमीटरचा प्रवास चौदा राज्य आणि पंच्याऐंशी जिल्ह्यांमधून ते यात्रा करणार आहेत. तर आत्ताची आपण ब्रेकिंग बातमी पाहतोय ती म्हणजे rahul gandhi यांची आता ही नवी यात्रा समोर येते. मणिपूर ते मुंबई भारत न्याय यात्रा असून या यात्रेविषयी सविस्तर अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत.
म्हणाली rahul gandhi आता भारत जोडो यात्रेनंतर चर्चा होती की भारत जोडो यात्रेचा दुसरा टप्पा सुरू करेल, पण त्यांनी आता ही भारत जोडो यात्रा नसेल स्पष्ट करत त्यांनी भारत न्याय यात्रा काढण्यात येणार आहे. मणिपूर ते मुंबई ही, ही यात्रा असणार आहे. चौदा जानेवारी ते साधारणतः वीस मार्चच्या दरम्यान हा प्रवास असणार आहे आणि दरम्यानच्या काळात म्हणजे वीस मार्चच्या दरम्यान होऊ शकतं, त्या दरम्यान लोकसभा निवडणुकीची घोषणा देखील होईल आणि त्या दरम्यान आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. आणि ज्या पद्धतीने माहिती मिळालेली आहे, मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र अशा या चौदा राज्यामधून ही यात्रा जाणार असून सहा हजार दोनशे किलोमीटरचा हा ही यात्रा असणार आहे, ज्यामध्ये पंच्याऐंशी जिल्ह्यातून ही यात्रा जाणार आहे. यामध्ये काही ठिकाणी ही यात्रा बसनं असेल, काही ठिकाणी ही पायी देखील असणार आहे. आणि येत्या चौदा जानेवारीला या यात्रेचा प्रारंभ मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे अध्यक्ष आहे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात येणार आहे. ही यात्रा ज्या पद्धतीने काँग्रेसने स्पष्ट केला आहे, आर्थिक न्याय, सामाजिक न्याय आणि राजकीय न्यायासाठी ही यात्रा असेल असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हम्म हम्म
स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी.